तर आजचा दिवस ना अगदी भन्नाट गेला. तर नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण, राधे राधे. आम्ही सकाळी सकाळी प्लॅन केला होता भाऊ की बैलगाडा शर्यत बघायला जायचंय आणि काय सांगू, त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला रस्ता सुद्धा मालूम नव्हता भाऊ. असा आमच्यासोबत स्कॅम झाला.
गंदा रस्ता आहे वो कसा तरी. अरे अरे अरे.
तर मग आम्ही कोणाला तरी विचारून बरोबर टायमावरती त्या ठिकाणी पोहोचून गेलो.
चालू या का गाडी लावा लवकरात लवकर. अ, आम्ही आता मेन स्पॉटला आलेलो आहे, म्हणजे ज्या ठिकाणी शामीगोंडा होणार आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
काय विचार त्या पोरे
आमच्याकडे बैलगाड्या शर्यतला शामीगोंडा पण म्हणता बरोबर.
हे देखा भाऊ, आमना गावनी चिल्लर पार्टी यारे डायरेक्ट बैलच ना नान द्या साठी हेले हेले म्हणतात नान करते काय.
खरा नान तर शेतकरीलाच असतो बैलगाड्या शर्यतीचा.
शर्यताच्या ठिकाणी आम्ही पोहोचून गेलेलो आहे टायमावरती. रा- तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशी बैलगाडा शर्यत चालू होणार आहेत. बेकार ऊन आहे भाऊ डायरेक्ट. हा त्यांना ना पडी या ठिकाणी झेंडावाला उभा आहे भाऊ.
बैल तर फुल रेडी होते भाऊ, त्यांना डायरेक्ट धरायला डायरेक्ट चार पाच जण लागत होते. मग काय बैलगाड्या शर्यत लाईव्ह चालू झाली. मग त्यातून एक जोडी तर डायरेक्ट गायब झाली भाऊ, कुठं गेली काय माहिती, सापडत पण नव्हती.
मधली जी जोडी होती बैलगाड्याची ती आता जिंकलेली आहे.
चला भाऊ म्हटलं काहीतरी थंड वगैरे पिऊन घेऊ, कारण की ऊन पण खूप आहे, नाही तर मेंदूचा मेंदू फ्राय होऊन जाईल म्हटलं. इकडे रस प्यायला आलो तर नंबर पण लागत नव्हता, म्हटलं वेटिंग लिस्टवर आहे आणि इकडे ऊन पण जास्त पडतंय भाऊ, म्हटलं लवकर लाव रे भाऊ म्हटलं नंबर. मग भेटला भाऊ रस, चला मग रस प्यायलाय म्हटलं माय. मग परत आलो तर हे जोड्या डायरेक्ट सुटून गेल्या भाऊ. मग म्हटलं बापरे काय टायमावरती आलो नाही बाबा म्हटलं, रस पिण्यामध्ये टाइम गेला म्हटलं. पण तिकडे एक जोडी तर तिकडे पडत होती, लोक तर खूप घाबरवून गेले होते. बैलगाडा शर्यतमध्ये टाइम कसा गेला काहीच कळाला नाही. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत फॉलो वगैरे करून घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.